Solapur एक शहर जे काळाच्या ओघात अनेक बदल पाहिले आहेत, पण त्याच्या हृदयात एक शक्ती वास करते जी शतकानुशतके अडगळीत आहे. ती शक्ती आहे शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज. 12व्या शतकातील एक संत, ज्यांनी केवळ भक्तीच नव्हे तर समाजसेवा, कर्मयोग आणि समतेच्या माध्यमातून Solapur ला अभिनव श्रीशैलम बनवले. आज देखील ते Solapur चे ग्रामदैवत आहेत. ही त्यांच्या जीवनाची, चमत्कारांची आणि वारशाची कथा खास करून घेऊन आलोत आम्ही NGTV Marathi news चॅनलद्वारा एक स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news channel पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इसवी सनाच्या 11व्या व 12व्या शतकात सोन्नलगी नावाच्या एका छोट्याशा गावात मुद्दण्णा आणि सुगलादेवी यांच्या घरी एक बालक जन्माला आला, सिद्धराम. लहानपणापासूनच तो वेगळा होता. वयाच्या 15व्या वर्षापर्यंत त्याने एक शब्द देखील बोलला नाही. फक्त गुरे राखायचा, शांतपणे जगत राहिला. पण त्याच्या मनात भगवान शिव आणि श्रीशैलम मल्लिकार्जुन स्वामींची प्रचंड भक्ती होती. एक दिवस भगवान शिव स्वतः जंगम स्वामींच्या रूपात त्यांनी सिद्धरामांकडून गरम ज्वारीची भाकरी आणि दही मागितले. सिद्धराम दही आणायला गेले, परंतु परत आल्यावर जंगम अदृश्य झाले होते. त्यांनी सांगितलेले शब्द आजही घुमतात. मी श्रीशैलमहून आलो, तू सोन्नलगीतच राहा, मी तिथे शिवलिंग रूपात प्रकट होईन. सिद्धराम श्रीशैलमला गेले, रडले, शोध घेतला, पण मल्लिकार्जुन सापडले नाहीत. शेवटी स्वप्नात भगवान शिवांनी आज्ञा दिली, परत जा, मी तुझ्या माध्यमातून प्रकट होईन. अशा प्रकारे सिद्धरामेश्वर Solapur ला परतले आणि त्यांचे जीवन एका मोठ्या उद्देशासाठी समर्पित झाले. 1150च्या सुमारास सोन्नलगीत भीषण दुष्काळ पडला. पाण्याची टंचाई असह्य झाली. यावेळी चामलादेवी नामक एका स्त्रीने सिद्धरामेश्वरांना विनंती केली. सिद्धरामेश्वरांनी 4000 स्थानिक लोकांना एकत्रित करून हा विशाल तलाव तयार केला. आज देखील हा सिद्धेश्वर सरोवर म्हणून ओळखला जातो. मंदिर त्याच्या मध्यभागी बेटासारखे उभे आहे, जणू एक चमत्कारच. त्यांनी 68 शिवलिंगे स्थापन केली. अमृतलिंगासह अष्टविनायक, भैरव, विठ्ठल, रुक्मिणी आणि गणेश मंदिरे बांधली. हे मंदिर शैव आणि वैष्णव परंपराचे एकात्म प्रतीक आहे. कळसावर विष्णूचे दशावतार कोरलेले आहेत. श्री सिद्धरामेश्वर म्हणतात, कर्मयोगाने कैलास, कर्म हाच देव, जातीभेद नष्ट करणे, स्त्रियांना अध्यात्माचा अधिकार, हे सर्व त्यांच्या शिकवणीचे भाग होते. आज देखील Solapur ची सिद्धेश्वर यात्रा मागील 900 वर्षापासून चालत आलेली आहे. मकर संक्रांतीला 15 दिवस चालणारी ही यात्रा लाखो भाविकांना एकत्र आणते. नंदीध्वज सोहळा, तैलाभिषेक, अक्षता हे सर्व प्रतिकात्मक आहेत. एकदा कुंभार कन्येने लग्नाची इच्छा व्यक्त केली.
पण ब्रह्मचारी सिद्धरामांनी सांगितले, माझे लग्न योगदंडाशी आहे. हाच नंदीध्वज आज उचलला जातो. श्री सिद्धरामेश्वर हे केवळ संत नव्हते, ते समाजसेवक, योगी आणि मानवतावादी होते. त्यांच्या समाधीवर उभे असलेले हे मंदिर सोलापूरची सांस्कृतिक ओळख म्हणून प्रसिद्ध आहे. शतकानुशतके पाणी पुरवणारा सरोवर, भक्तीचा प्रकाश देणारे मंदिर आणि कर्मयोगाची शिकवण. श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी सोलापूरला अमरत्व दिले. श्री सिद्धरामेश्वरांचा जन्म 12व्या शतकात इसवी सन 1100 ते इसवी सन 1200च्या आसपास Solapur शहरामध्ये झाला. तेव्हा शहराचे नाव होते सोन्नलगी. आज त्याच सोन्नलगी या गावाचे नाव Solapur म्हणून प्रसिद्ध आहे. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराज यांच्या जीवन परिचयाबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणखीन यावरती नवीन मालिका हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील, देश विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.